नाशिकमध्ये कामगार संघटनांचा भव्य मोर्चा. कामगार विरोधी चार श्रमसंहितांच्या विरोधात आणि कामगार सर्वसामान्यांच्या विविध मागण्यांसाठी नाशिकमधील विविध कामगार संघटनांनी नाशिकच्या स्वातंत्र्यवीर अनंत कान्हेरे मैदान परिसरातून भव्य मोर्चा काढला आहे. शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये कामगारांच्या विविध महत्त्वाच्या चौदा मागण्यांचा समावेश आहे. कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती नाशिक जिल्हा, भारतीय ट्रेड युनियन केंद्र सी I T यूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड, आयटकचे राजू देसले, एल I C युनियनचे मोहन देशपांडे आदी कामगार नेत्यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. मोर्चामध्ये इंटक you see यासह अनेक संघटना सहभागी झाल्या आहेत. मोर्चामुळे शहरातील वाहतुकीच्या मोठ्या प्रमाणावर कळंबा खोळंबा झाला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मोठा तगडा पोलीस बंदोबस्त लावला आहे.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. हम सब.